डॉक्टर रामदास आठवले यांची सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार. अरविंद कांबळे यांची सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. आज दिनांक अठरा जून रोजी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री डॉक्टर रामदास आठवले नारायणगाव, जिल्हा पुणे येथील स्थानिक कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते. दरम्यान चाकण येथील एका विश्रांतीगृहामध्ये थांबले होते. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, I T सेलचे सांगली जिल्हा अध्यक्ष योगेंद्र कांबळे यांनी केंद्रीय मंत्री नामदार आठवले यांची भेट घेऊन शुभेच्छा देत सत्कार केला.
यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गौतम सोनवणे यांच्यासह पुणे जिल्ह्यातील पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे यांची सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी नामदार आठवले यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.